सिडकोतील शुभम पार्क येथे सुमित देवरे याचा खून करून एका जीवे मारण्याची धमकी देत मोटरसायकल चोरी करून पसार झालेले दोन आरोपी आणि दोन विधी संघर्षित बालक अंबड पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 13 मार्चला रात्री सुमित सुनील देवरे यास अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे आणि त्याचे दोन विधी संघर्षित साथीदार यांनी शुभम पार्कच्या समोर सुमित यास बोलावून घेत धारदार शस्त्राने वार करून जीवे ठार मारले. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असला तरी अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने अरुण उत्तम वैरागर, प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे आणि त्यांचे दोन साथीदार विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली आहे.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी ज्युवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण बैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाने अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, जयंत शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदळे, दीपक बागुल, पोलीस उपनिरीक्षक जनकसिंग गुणावत, पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, संदेश पाडवी, पोलीस हवालदार उमाकांत टिळेकर, पोलीस नाईक राहुल जगजाप, पोलीस अंमलदार मयूर पवार, तुषार मते, स्वप्नील जुंद्रे, सागर जाधव, प्रवीण राठोड, अनिल गाढवे, सचिन करंजे, समाधान शिंदे, संदीप भुरे, दीपक निकम, योगेश शिरसाट, अज्जीनाथ बारगजे, विष्णू जाधव, गणेश कोठोळे, संदीप डावरे यांनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.